कणकवली विधानसभा मतदारसंघात आरोग्य व्यवस्थेचे वाजलेले तीन तेरा युवा सेनेने चव्हाट्यावर आणले. सी आर्म मशीन व अन्य गैरसोयी याबाबत युवा सेनेनं अनेकदा आंदोलन करत वाचा फोडली. म्हणूनच कणकवली उपजिल्हा रुग्णालयात सी आर्म मशीन उपलब्ध झाली. त्याचे श्रेय नितेश राणे यांनी घेऊ नये असा टोला सुशांत नाईक यांनी लगावला. यावेळी देवगड शिवसेना तालुका प्रमुख जयेश नर, युवा सेना तालुका प्रमुख उत्तम लोके, युवा सेना देवगड तालुका प्रमुख फरीद काझी, समन्वयक तेजस राणे, गुरु पेडणेकर, उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, प्रकाश वाघेरकर, सचिन पवार, कलमठ शहर प्रमुख धीरज मेस्त्री, प्रतीक रासम, चेतन गुरव, विभाग प्रमुख सिद्धेश राणे, किरण वर्दम, बबन मुणगेकर, सोहम वाळके, जिल्हा समन्वयक राजू राठोड आदी उपस्थित होते.
सी आर्म मशीनचं तत्परतेने स या ठिकाणी प्रेस म्हणजे प्रेस नोट पाठवली आमदार नितेश राणेंनी, कारण हे खरं म्हणजे आमचं श्रेय होतं. आमची आंदोलनं जवळजवळ आम्ही या ठिकाणी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात चार पाच वेळा आंदोलनं केली आणि सी आर्म सी आर्म मशीनबद्दल आम्ही आवाज उठवला, त्यामुळे ती आज इथे उपलब्ध झालेली आहे. खरं म्हणजे ह्याचं क्रेडिट शिवसेनेच्या आंदोलनाला, युवा सेनेच्या आंदोलनाला जात आहे आणि त्याचं क्रेडिट कोणी घेऊ नये. जेवढी तत्परता तुम्ही प्रेस घेण्यामध्ये दाखवता तेवढीच तत्परता आणखीनही काही विषय आहेत त्याबद्दल दाखवावी अशी मी त्यांना त्यांना सांगतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.